अरे पण आता सांगणं करायला पाहिजे.
चला मग आता शिरपूरला लग्नाला जाऊया. आणि तिथे ना माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे मग कसं आहे सगळ्या मैत्रिणी आम्ही जमणार आहोत. बी एची आमची बॅच आहे आणि खूप छान धमाल पण होणार आहे आणि भेटीगाठी पण होणार आहेत. तर आहे शिरपूरला लग्न. चिखलवरून आता निघालोय. सकाळी किती वाजले आता?
आठ बरोबर
बरोबर आठ वाजता निघालोय.
विद्याची गाडी.
काय काय म्हणताय सगळ्या?
आम्ही म्हटलं एक तासासाठी आम्ही किती प्रकार बदलले.
मस्त भेटलो बघ. आता ही सुरुवात आहे, सगळ्या मस्त भेटणार आहोत, धमाल पण करणार आहोत आम्ही.
काढून आपण.
आणि ही आमची अनु आहे ना, जिजाजींना घाबरते ती. तिला म्हटलं आता आपण म्हातारे झालेलो आहोत, काय घाबरायचं नाही कोणाला.
पन्नास उलटले मी.
धुळ्याला आलो आणि सुनंदा नवले ना, हिच्या घरी आता चहा ठेवलेला आहे तिने आम्हाला. हा फोटो आपले ते तेच काढतील. हो
नाही देतील आपला फोटो.
गणपती बाप्पा
मोरया.
मग तू काय
माझं माहेर धुळ्याचं आहे आणि सावरकर पुतळा आणि इथून पुढे जाऊन Ahilyadevi high school, Maharana Pratap high school, तिथेच माझं घर आहे, म्हणजे माहेरचं घर. आणि आता पोचलो आहोत लग्नाच्या घरी मंगल कार्यालयात. ग्रुपमधील अर्ध्याच जणी जमलेल्या आहेत, बाकी अजून येऊन भेटायच्या आहेत. तर चला सुरुवात तर करूया. आणि इकडे ही आहे वरमाय. वरमायला आम्ही सगळ्या भेटलो नंतर. अनुराग आणि हर्षदाचं आज लग्न आहे, म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे. आणि सगळ्या बघा मस्त असा कल्लोळ करत आहोत आम्ही. मैत्रिणीच्या मुलाचं लग्न पण वरमाय झाल्याचा आनंद आम्हीच घेतला असं वाटतंय. आजचं लग्न जणू ना आमच्या मुलाचंच लग्न आहे असं वाटत होतं आणि सगळ्या मस्त एन्जॉय करत होतो. जेवताना बघा कशी मजा केली.
बरोबर आहे.
<laughs> जेवण करून सगळ्याजणी एकत्र बसलो आणि असं वाटत होतं जणू आता बी एचा हा वर्गच इथे एका ठिकाणी मात्र फक्त ना <laughs> चुडीदार पहिले राहायचा आमच्या वेळेस ड्रेस असा, पण आता ना मस्त अशा रंगबेरंगी काठपदराच्या पैठण्या घालून बी एतल्या सगळ्या फुलपाखरूसारख्या मैत्रिणी मस्त बसलेलो आहोत. आणि प्रतीक्षेचा क्षण आता संपलेला आहे. नवरा नवरी मांडवात आलेले आहेत आणि सर्वजण आता अक्षदासाठी तयार झालेले आहेत. एवढ्या गोंधळात पण बघा मैत्रीण आता आलेली आहे, म्हणजे नवऱ्या मुलाची आई आमच्यामध्ये जी माझ्याजवळ उभी आहे बघा, ते पाहत पुढे केला ती.
की त्यांच्या मंगल अक्षता त्यांच्या हातून या पडणं सुद्धा तेवढंच भाग्याचं आहे. आणि या ठिकाणी आमची नवरी, कारण मी अंमळनेरहून बोलतोय, नवरीचा काका बोलतोय, तर आमची नवरीची हर्षदा आहे ही सुद्धा अतिशय चांगली सेविकरी आहे स्वामींची.
सगळ्यांना
तिच्याकडे आई भगवतीची स्वामींची सेवा.
मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेवरेश्वरम ओजरं ग्राम.
लग्न लागल्यानंतर ना आम्ही ना नाचायची हौस पूर्ण करून घेतली, म्हणजे काही विचारच केला नाही, इतक्या लहान झालो होतो. वरातीत नाचता आम्ही ना लग्न लागल्यानंतर ना रिकाम्या मांडवात म्हणजे अर्ध्या रिकाम्या मांडवात नाचत होतो. सेल्फीने जमत नव्हतं ना, एका मुलाला बोलवून आणलं, म्हटलं बाबा आमचा एक व्हिडिओ काढ रे तू. <laughs> मग सगळ्या जणींना शिरपुरून मी ना माझ्याकडे आणलं, म्हणजे चिखलोळला आणलं. एकदम खूप धमाल केली चिखलोळला आल्यावर पण आम्ही. क्षण का होईना स्वतःसाठी जगणं असं काय असतं हे त्यावेळेस ना समजतं माणसाला, जेव्हा आपल्या लहानपणाच्या म्हणजे लहानपणच म्हणता येईल, मिडल वयाच्या सर्व माझ्या ह्या मैत्रिणी आता झालेल्या आहेत, त्या सर्व भेटल्या. लिंबूच्या शेतामध्ये आम्ही सगळ्या मैत्रिणी चाललोय बघा आमच्या लिंबूच्या बागमध्ये. सुषमा चला.
मी येते का पण?
हो हो सगळ्या येत आहे. खरंच ही मजाच वेगळी ना. <laughs> या. नंतर आलो लिंबूच्या बागेमध्ये आणि एकच कल्लोळ झाला लिंबू बघून. इतके लिंबू पडलेले होते झाडाखाली ना.
खरं आमच्या इथे हां काटा लागेल. हां
नंतर नंतर करून गोळा करा आता, गोळा करा.
मग प्रॉब्लेम आहे खरा आमच्या इथे. हां काटा लागेल. हां
तिकडे छान आहे उलट.
चला चला या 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 इकडे या.
छान मस्त कॉफी घेतली. लग्नात जेवण खूप झालेलं होतं म्हणून त्या म्हटल्या काही नाश्ता वगैरे नको. तर निघाल्यानंतर मग खरं तर ना मुक्काम करायला हवा होता, परंतु ना घरी सगळ्यांना व्यवस्थित सांगितलं नसल्यामुळे थांबल्या नाही.
चला थांबल्या नाही बरं का या सगळ्या. मैत्रिणींबरोबर घालवलेला आजचा दिवस खूप छान असा गेलेला आहे. वन डे ट्रिप झालेली आहे एक प्रकारची. लग्न पण अटेंड केलं सगळ्यांनी. आणि आता मी हा आपला व्हिडिओ ब्लॉग ना इथेच संपवते. पुन्हा भेटूया नवीन छानशा आपल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. सगळ्यांना बाय करा तुम्ही पण.
माझे मागचे व्हिडिओ व्लॉग जर बघत असाल ना तर तुम्ही काहींना ओळखलंसुद्धा असेल. एक व्हिडिओ मी माझा झालेला आहे तसा, चार पाच जणी आम्ही भेटलो होतो, पण ह्या वेळेस ना लग्नाच्या निमित्ताने खूप साऱ्या जणी भेटलो आणि नवीन जुन्या आठवणींना खूप असा उजाळा दिला आणि छानशी धमाल केली, ती मी आपल्याबरोबर शेअर केलेली आहे.